कोण बघणार हो आम्हाला? आमचे पालक घरात बसले, आम्हाला भेटत नाही.
पाणी पिणार नाही कोणी, आम्ही न्याय दिल्याशिवाय.
आम्हाला कोण भेटणार? अहो कोण भेटणार आम्हाला? काय करायचं आता? आम्ही जीव द्यायचा काय सगळ्यांनी?
आम्हाला जेव्हा भाऊ न्याय देईन तेव्हाच पाणी पिऊ त्यांच्या बंगल्यावर पिणार.
सगळ्यांनी जीव द्यायचा आता. अरे जो गद्दार गद्दार म्हणून होते कालपर्यंत त्र्यंबक तुपे सारखे माणसं आज ते आमच्या पक्षात येऊन मेन झाले. अरे आम्ही मेन पाहिजे होतो, आमच्यासारखे मेन पाहिजे होते. अरे ते का पैसेवाले म्हणून मेन आहे का? त्यांच्यात काय असं जे आमच्यात नाहीये मला सांगा. माझी उमेदवारी जर कट केली आणि जो माणूस घेतला आयात करून भाजपचा, त्याच्यामध्ये काय असं आहे जे माझ्यात नाही, मला साहेबांनी ते सांगावं.
हो. भाऊ जर न्याय देत नाही तर आम्ही पाणी तुला घेणार नाही.
अरे मी सगळ्या मोर्चात आहे. इम्तियाज जलीलचा मोर्चा निघाला तेव्हा पाच पैसे नाही घेता आम्ही काम केलंय. अहो कुठल्याही पक्षामध्ये कुठल्याही पक्षातला मोर्चा असेल, कुठलाही काम असेल, उमेदवारी विधानसभेचं समजा जे काम असेल त्यात आम्ही पैसे घेतले नाही.
आमच्या कोणत्याच महिला मंडळ पाणी पिणार नाही.
डीपीडीसीतून फंड घेतला नाही. अहो मी पाच वेळ डीपीडीसी मेंबर होतो, मला सगळं कळतं डीपीडीसी, पण मी साहेबांना ताण नाही द्यायसाठी मी पाच पैसे मागितले नाही.
नाही, पाणी देणार नाही. भाऊचा न्याय मिळाल्याशिवाय पाणी प्यायचं नाही. माझा भाऊ बी मेला चालन, मी बी मेला तर चालन नाही, पण आम्ही पाणी पिणार नाही.
एक तिकीट मागितलं हो. अहो एक तिकीट मागितलं, तिकीट, हे तिकीट मागितलं, तिकीट.
हो.
आणि ते तिकीट कोणाला दिलं? भाजपमधून आलेला आयात माणसाला. म्हणजे ही त्र्यंबक तुपेनं मॅच फिक्सिंग केली. भाजपचा जो उमेदवार होता त्याला जिंकून आणण्यासाठी एकदम कमकुवत उमेदवार दिला शिंदे गटाचा. आणि हेच कारस्थान त्र्यंबक तुपेनं भाजप संघ मिळून केलंय असं मला या क्षणी वाटतं.
भूमिका काय घेणार?
मी साहेबाला बोलल्याशिवाय पुढची भूमिका सांगत नाही, पण एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही डावललं त्याला पक्षाला भोगावं लागेल, पक्षाला भोगावं लागेल. मी मागासवर्गीय माणूस आहे. मी मागासवर्गीयाचे अध्यक्ष राम पांडगळेचे आहेत, मुंबईत राहतात ते, महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे.
आमच्याच माझ्या भाऊनी केला अन्याय.
मी त्यांना सुद्धा सांगितलं का हा मागासवर्गीय अन्याय, मागासवर्गीय पक्षातल्या एकाही माणसाला तिकीट दिलं नाही, हा अन्याय आहे, अन्याय आहे, अन्याय आहे.
आम्ही ज्या माणसाला ओळखत नाही त्याला तिकीट दिलं माझ्या भावाचं.
आणि ज्याला तिकीट दिलं तो भाजपमधून आयात करून त्याला तिकीट दिलं.
हा, तो आमच्या कोणत्या संपर्कामध्ये नाही.
अरे काल परवा तुम्ही म्हटले की सर्वे, थांबा थांबा, तुम्ही सर्वे करून देणार होते ना. अरे मी सर्वेत कुठे कमी पडलो सांगा ना, मी सर्वेत कुठे कमी पडलो सांगा.
मग सर्वे केला.
आणि तो काल आला आणि तो सर्वेमध्ये एक नंबर झाला का? अरे भाजपचा आयात माणूस सर्वेमध्ये एक नंबर कसा होतो? अरे ही सगळी मिलीजुली सरकार आहे, ही सगळी मॅच फिक्सिंग आहे. ही त्र्यंबक तुपेनं मॅच फिक्सिंग केली आहे, ही त्र्यंबक तुपेनं भाजप संघ हात मिळवून केली आहे. माझ्यासारखा पॉवरफुल उमेदवार न देता सगळे भाजपला सपोर्ट केला आहे. मी डायरेक्ट सांगतो, हे सगळं त्र्यंबक तुपेने केलं आहे.
सुनील भाऊ जरा वर.
म्हणून इथं आलेलो आहे साहेबाला भेटासाठी, आणि कार्यकर्ता म्हणून जर मला भेट होत नसेल तर ही माझी खूप माझी खूप मोठी लाचारी आहे, खूप मोठी लाचारी आहे. आणि विषय असा आहे की मला न्याय मिळाल्याशिवाय मी जाणार नाही. आणि मी सांगणं, मला कोण धरू नका, मी सांगतो एवढंच आहे की मला का कापलं? समोरचा जो उमेदवार आहे भाजपकडून आयात केला उमेदवार, त्याचं सर्वे नंबरमध्ये एक नाम नाव होतं का? तो इतक्या दिवसांनी काम करतोय का? तो निष्ठावंत आहे का? तो वीस वर्षापासून आपल्या उठावात सोबत आला का? अरे तुम्ही भाजपमधून त्याला आणलं.
बरं जरा चला ऐका ना, काय मला सांगा.
मी पाणी पिणार नाही, मी पाणी पिणार नाही, इथं जीव गेला चालेल, मी
नाही नाही, आज पाणी सुद्धा पिणार नाही. भाऊना न्याय दिल्याशिवाय
हो सुनील भाऊ,
पाणी पिणार नाही.
पाणी नाही पिणार.
तुम्ही कुठल्या प्रभागातून होतात, काय तुम्हाला कमिटमेंट केली?
हो.
मी प्रभाग क्रमांक वीस मध्ये
चला चला, ऐका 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 ना, तुम्ही कुठल्या प्रभागातून इच्छुक होतात, तुम्हाला तिकीट द्यायचं कबूल केलं होतं का, काय नेमकं झालं ते आता सांगा.
मी प्रभाग क्रमांक वीस अ मधून अनुसूचित जातीमधून पहिल्यापासून उमेदवारी मागतोय. दोन हजार पंधरा सुद्धा उमेदवार मागली होती, काही कारणास्तव ती कट झाली म्हणे, जाऊ द्या म्हटलं कट होऊ द्या.
हा
पण यावेळेस आम्ही सुरुवातीपासून काम करतोय आणि मला सांगितलं गेलं की युतीची बैठक चालू आहे,
हा पुढे बघा.
युतीची बैठक चालू आहे, युतीमध्ये काय होईल, कोणती जागा आपण सोडून घेतो यासाठी का जागा सोडू, असं करू तसं करू. मला असं वाटत होतं की जागा मला सुटायसाठी साहेब प्रयत्न करतायत, जी जागा माझं सुटली नसती युतीमध्ये तर मला वाटलं असतं की साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न केले पण ते फेल गेले. पण जेव्हा युती तुटली तर माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, निष्ठावंतांना असं वाटलं की आपल्याला तिकीट मिळणार आहे. आमच्या सर्व मतदाराला वाटलं आम्हाला तिकीट मिळणार आहे. आम्ही परवा परवा आम्ही इथे येऊन गेलो, साहेबाला सगळ्या महिला मंडळ सगळे आमचे प्रभागातले लोक भेटली, साहेबांनी आम्हाला कबूल केलं की आपण निश्चित विचार करू, तू काही फरका नाही आहे. आणि जेव्हा युती तुटली आम्हाला इथं बोलवलं, आम्ही साहेबांशी भेटलो सुद्धा. साहेब म्हणे तुम्ही फॉर्म भरा, त्र्यंबक तुम्ही म्हणे फॉर्म भरा, आम्ही फॉर्म भरले आणि तिथं गेल्यानंतर मला एक सुद्धा फोन नाही हो. मी सगळ्याला फोन केले, माझे कोणी फोन उचलले नाही. आणि आलं कोण? अरे उमेदवार म्हणून आलंय कोण? एखादा पॉवरफुल माणूस आणला असता एस सीचा, तुम्ही आणलं कोणाला? जे भाजपमधून आयात केले, राजू वाळू सारखा तिची बायको कार्यकर्ती आहे, राजू वाळू कार्यकर्ता नाही आहे. आणि त्या माणसाच्या मागे एक माणूस नाही आहे, त्याला कोणी ओळखत नाही आणि त्याला दिलं उमेदवारी. अरे माझी काय दोष आहे, माझं काय चुकी मला सांगा. ही सर्व बाब मी रामदास कदम साहेबाला सांगितली, मी राम पंडागळे साहेबाला सांगितली, मी शिरसाट साहेबाला हेच सांगायला आलो की मी तुम्हाला सांगायला हे आलो की माझ्यात काय दोष आहे साहेब. अरे आमच्या हाल अपेष्टा का करताय?
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे का करताय दादा?
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
अरे का करताय असं? अरे सांगून घ्यायचं असतं, आम्ही गेलो असतो निघून. पक्षामध्ये आम्हाला उमेदवारी नाही हे सांगायचं असतं आम्हाला. अरे आम्ही एक तिकीट मागितलं, फक्त तिकीट. मी एक काम मागितलेली, मी कार्यकर्त्याचं एक काम घेऊन आलो नाही. मी चळवळीत काम करतो, आम्ही स्वतः काम करतो. वीज असन, आम्ही ड्रेनेज असन, कुठलेही प्रॉब्लेम असन मतदारसंघामध्ये आम्ही स्वतः सॉल्व्ह करतो. मी आणि मी यांना निधी मागितला नाही, काहीच मागितलं नाही. आणि माझी उमेदवारी का कट केली मी साहेबाला विचारायला आलो होते. बाकी माझं काहीच म्हणणं नाही की माझ्यापेक्षा तो भारी कसा काय, मला सांगा तो भारी कसा आहे.
मग
फाईल तुझी टपाला आली ना आपल्याकडे.
सगळ्याला आम्ही फोन करू करू सांगतो.
हो, आपली
माझं माझं एवढंच म्हणणं आहे की सुनील भाऊपेक्षा तो सुशिक्षित असेल भाऊ.
अरे मी नगर नगरसेवक कसा असावा याची व्याख्या सांगितलेली आहे. अरे मी इंजिनियर आहे, मी सुशिक्षित आहे, मी चांगला आहे. अरे मग काय करायचं अशाच माणसाचं ज्याचं सर्वेत नाव येतं, ज्याचं येतं की नाही येतं माहीत नाही, पण कालचा आयात उमेदवार हा उमेदवार होतो, उद्या तो निवडून येईल. आम्ही फक्त सतरंजा उचलायच्या आणि कार्यकर्त्यांनी फक्त मंत्री आमदाराची वाट बघायची आणि गद्दार गद्दार म्हणणारे जे निष्ठावंत नाहीये ते नगरसेवक झाले का त्यांना सॅल्यूट करायचा. अरे अरे त्यापेक्षा या पक्षात नसेल बरं, तसलं बरं. हो शिंदे साहेब, माझ्यासारख्या गरीब माणसाची, मागासवर्गीय माणसाची मला न्याय द्या. त्र्यंबक तुपे काल परवापर्यंत भांडत होता आपल्याला, तो आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचा तलवार काढतो. असे असंख्य लोक होते जे गद्दार गद्दार म्हणायचे, ते आमच्या से शिंदे सेनेमध्ये आले, शिवसेनेमध्ये आले आणि ते प्रमुख झाले. आमच्या प्रभाग वीस आणि एकोणीसचा मेन कोण आहे? त्र्यंबक तुपे, जे आम्हाला शिव्या देत होते. आणि आम्ही आम्ही खालचे, आम्ही खालचे, आम्ही खालचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा, शांत राहा भाऊ, एक मिनिट शांत राहा, एक मिनिट ऐका, इकडं इकडं ऐका, इकडं ऐका, इकडं ऐका.
अरे भाऊ जाऊ द्या, जीव जाऊ द्या, काय कामाचं. साहेबांसाठी आम्ही जीव द्यायला तयार होतो. त्या विधानसभेच्या वेळेस आम्हाला विरोधकांकडून फोन आले, आम्हाला धमक्या होत्या, आम्ही सगळं सांगितलं, आम्ही काम केलं.
हो हो, सोडून भाऊ, सोडून बाबा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.